नमस्कार, स्वागत आहे तुमचं आस्वाद घरचा 4U या मराठी रेसिपीमध्ये. आज आपण फोडणीच्या शेवया पाहणार आहोत. तर शेवया करण्यासाठी लागणारं साहित्य आहे अंदाजे असे शेवया घरगुती केलेल्या त्या घ्यायच्या आहेत. त्यासाठी कांदा, लसूण, टोमॅटो, शेंगदाणे, जिरे, मोहरी, तिखट, हळद, मीठ आणि आलं कोथिंबीरचं पेस्ट. सगळ्यात प्रथम कढई गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकायचं आहे. यामध्ये शेवया भाजून घ्यायचा आहे. शेवयाला आपल्याला जास्त भाजायचे नाही, तर थोडंसं गुलाबी कलर होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे शेवया भाजून झालेल्या आहेत. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकायचं आहे. आता तेल कडक तापलेलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचं आहे. मोहरी आणि जिरे चांगले तडतडल्यावर त्यामध्ये कट केलेले लसूण आणि कढीपत्ता टाकायचा आहे. याला थोडंसं गुलाबी होऊन द्यायचं आहे. यामध्ये आता चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता शेंगदाणे टाकायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे नाही टाकले तरी चालेल. यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे.
टोमॅटो चांगलं परतल्यावर त्यामध्ये आलं आणि कोथिंबीरचं पेस्ट घालायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता अर्धा चमच हळद, चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. या पाण्याला छान उकळी आल्यावर यामध्ये आता शेवया टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला शेवया टाकायच्या आहेत. शेवया टाकल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आहे. शेवया चांगली मिक्स झाल्यावर गॅसची फ्लेम मिडियम ठेवून त्यावर आता आपण ताट झाकून घेऊया आणि शेवया छान शिजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपली शेवया शिजून तयार आहेत. यावर आता कोथिंबीर टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हीही नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबतच घंटीचा आयकॉन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजेच कुठलीही नोटिफिकेशन तुम्ही मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.